चला मस्त की पाय ब्या पडलो.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी.
हॅलो गाईज, तर पुन्हा स्वागत आपल्याकडे ब्लॉगमध्ये. गाईज, तर मस्त ब्लॉग स्टार्ट केले आणि गाईज, आज गणेश चतुर्थी दिवस चौथा असणार आहे गाईज. आणि आज सगळी मावशी पण येणार आहेत, कारण की दर्शनाला सगळी येणार आहेत, कारण की दरवेळेला एक सकाळच्या आहेत, एक संध्याकाळच्या वेळेला सगळी येणार आहेत. प्रेमदास सगळी सगळी मावशी येणार आहेत. ते गाईज, कोण कोण येणार, कसं काय येणार, सगळं गाईज दाखवेन. तर ते गाईज, जस्ट वाजलं 10. तर आपला दररोज आता मी गणपतींपर्यंत तर शेड्यूल 10चा ब्लॉग ठरवले, म्हणजे 10 वाजता गाईज नक्कीच ब्लॉग येणार. तर बघूयात कसं होतं काय नाही. आणि गाईज, गणपती जर आपल्याला काही तोच शेड्यूल 9चा शेड्यूल होईल ब्लॉगचा. आता गणपतींच्या म्हणून मी 10चा ठेवले, जरासा बघू जरासं काय फरक पडतो. आणि काही जर एक सांगत होता की आता सांगू का नंतर सांगू, चला नंतर सांगता. आता पहिले तर मस्तपैकी उठल्या, आता वर्धन बिर्धन सोबत, आता वर्धन बिर्धन आहेत. आणि काहीच पहिले तर आता सगळी देवपूजा करून घेतो मस्तपैकी. चला गाईज, दाखवतो तुम्हाला गाईज देवपूजा कशी करू. तोपर्यंत गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
देवार बुद्धी विधाता, अर्था जाणून घे. रक्षितो हे महाकाया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, गण गण पार्वती.
हे काय, चला आता फायनली जस्ट आता वाजले आणि 12 वाजता, आता 5-10 मिनिटांनी आणि मावशीचं बनणार सुकापूरची. आता आता येतील ती आरती व्हायच्या आधीच येतील. तर आता मस्तपैकी बघू आजचा ब्लॉग कसं, कारण की ब्लॉग भारीच होणार आहे. आणि गाईज, एक सांगायचं होता की गाईज, आता सबस्क्राईब करा, सबस्क्राईब वाढत फक्त आस्ते आस्ते वाढतं, कारण की मला वाटलं बरं गणपतींच्या जे डेली ब्लॉग टाकेन मी त्याला बरोबर व्ह्यूज पण भारी येतील, वॉचिंग टाईम पण भारी येतील. पण काही तसं काही झालं ना, मेन ज्या वेळेला काही व्ह्यूज यायचे तर ते आता येत ना, कारण की पहिले काहीच गणपतींच्या आधी मी जे ब्लॉग बिग टाकायचो आणि उलट आता उलट एडिटिंग पण जास्त करतो, थंबनेल पण बनवतो. गणपतींच्या मी असं थंबनेल बनवून टाकायचो, म्हणजे तेव्हा पण घ्यायचो मेहनत, पण काही असं टाकायचो सिम्पल सिम्पल आहे गाईज, फक्त कटिंग कटिंग टाकतो. तर गणपतींच्या आधी गाईज व्ह्यूज पण भारी यायचं आणि वॉचिंग टाईम पण भारी भेटायचा. तर आता गाईज व्ह्यू पण भारी नाही भेटत आणि वॉचिंग टाईम पण भारी नाही भेटत. काय प्रॉब्लेम आहे काय माहीत ना गाईज. तर गाईज, ब्लॉग तर परफेक्ट टाकतो, मला माहिती आहे भाई ब्लॉगमध्ये काय प्रॉब्लेम ना, फक्त गाईज तुम्ही बघत ना बघा गाईज, जास्त काय ना. आता येऊ पण गाईज तुम्ही ब्लॉग बघायला माहीत ना, तर किती जण बघतील ते बघत असतील. आणि काही जास्त व्ह्यूज पण नाही, जास्त वॉचिंग टाईम मला भेटत तरी पण बघू आपण आता आजचा ब्लॉगमध्ये पण काय काय जास्त टाकायचं. आणि काही बोलतो ना तू हॅशटॅग टाकतो, काही हॅशटॅग पण काहीच नाही काही का पण माझं डिस्क्रिप्शन बिस्क्रिप्शन सगळं काही चेक करून बघा. हॅशटॅग तर नसतानाच फक्त काय माझं जे गणेश चतुर्थी टाकतो, गणेश चतुर्थी दिवस टाकतो आणि काय shaurya Patil Vlogs टाकतो आणि काय हां बस इतका टाकतो बस. आणि काय काय होतं तो टाकतो काय. चला काय आता बघते कसं काय होतं काय आजचा ब्लॉग. चला काय सपोर्ट करा, सपोर्ट मला वाटलं बरं जास्त सबस्क्राईब वाढतील बरं याच्यात, पण काय तसं काहीच नाही आलं. गणपतीच्या आधी लय सबस्क्राईब वाढायचं, काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही काय. चला आता भेटतो डायरेक्ट आरती करताना. गाईज बघू शकता कोणाले बघा पूर्वाले आणि आहे काम लगा आहे मजा. आणि इथे मावशी पण आले.
काहीच भाज्या बिजाले बनवलं त्याच्या काय
पालक पनीर.
भात, पालक पनीर आहे गाईस त्याच्यान, बिड्डा आणि त्याच्यात डाळ, वरण आहे गाईस, वरण.
याच्यामध्ये बिरडा, डाळ,
तर काय आता 12 वाजतील 15 5 मिनिटां आरती बिरती करून घेऊ. चला काय भेटू आता आरती करताना. कोणी मध्ये एडिट करून चला काय ऍडजस्ट करून झाले आणि आता फोटो बिटो काय आले बघा.
आता नाही.
आता कुठं आले? इथनं घरी. यस गाईस देख सकते हो आता गाईस मावशीचं बनवलंय. मोबाईल घेतला काय काय बघू शकता परागांच्या हुशार आता जेवतं.
स्नेहा दीदी,
स्नेहा दिदी, सेजल, चपली क्लास घेते हा ते माहिती सगळ्या.
आमची मोठी मावशी, आमची मोठी मावशी कधी बसतच नाही.
आणि गाईज आणि इकडे बघा अभ्यास करते काय अभ्यास कसला अभ्यास चालू आहे रे? तर बघा अभ्यास.
हॅलो.
काय सगळी बसली आणि चकुली लढत होती कारण की चकुलीला करण दिला आणि वर्धनला पण करण दिला. गाईज आता आम्ही नाचतो पण आता काही ज्याच्या पुढचा आवाज येईल तो तुम्हाला जरासा वेगळा आवाज येईल कारण की स्ट्राईक बीक बसली तर नको त्या डोकं भेकायला ताप. बघा
घे ना
आ लागतं झाल्या. अरे
ए लागलो.
लागून दे का टॉवेल नाही लागत? हा लागून दे.
गाईज बघा कोणाले जतीन शेठ.
हे पण आले. गाई चालतं लगेच चाललं घरी. काय बोल काय ना मग आधी गाईज लय लांब लांब जायचं. चालेल, चलो गाय. हे काय चला फायनली मस्तपैकी जस्ट आता निघलो डायरेक्ट कलंबोलीच्या गिरवल्याच्या आत्यांच्या इथं जायला, कारण की त्यांच्या इथं पण 5 दिवसात गणपती असतात आणि कलंबोलीच्या त्यांचं 10 दिवस असतात, आम्ही 5 दिवस झालो जातो. तर काय चालू डायरेक्ट गिरवलेला म्हणतात त्यांच्या घरी. तर आता बघू म्हणतर असेल घरी, फोन लावून त्याला अर्धे रस्त्यावर गेलो तर सारखं तर डायरेक्ट गिरवलेला. काहीच बघू तुमच्या तर आल्या परी यांच्या तर परी ब्लॉगर आहे बोलतो तू पण आता ब्लॉग टाकते बोलतो तू.
मी टाकते ना नाही.
गाईज आता ब्लॉग टाकते भाई, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब हो गाईज, सबस्क्राईब करायला सबस्क्राईब काय.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती.
काही चला मस्त की पाय ब्या पडलो. हे काय तर फायनल मस्त की जस्ट आता दर्शन बिर्शन झालं आणि काही तर पहिले लय यायचं बरी आणतो ना परी, पहिले डायरेक्ट महिना महिन्यावर यायचं ना परी, परी काटला तेव्हा काही लय मजा करायचो, लय बारीक होतो मग काही लय लय मजा यायची.
लात बीत मारत आहे कसं मारत ना
असं असं मारायचो,
जे मारते.
असं मारायचो. आणि मंथन तर घरी ना, मंथन कुठे गेल्या आणि परी माहिती काय परी तर केकडा सांग पडे केकडा काहीच केकडा समजून मी या घेतला काय बोलतो त्याला विंचू गाईचा पार्टनर होता.
तुझं लगेच खराब आहे. हा खेकडा असा.
आणि इथं इथं पहिले खेळायचो. इथलं सगळं काही झाड होती पहिले भारी भारी सगळी काढली, देख सकते हो. हे काय जस्ट आता त्यांच्यातून निघलेलो आता आणि जस्ट आता आलो पनवेलला. आता बघू कसं काय होतं पनवेलला. आणि देख सकते वर्धन आणि बाई वर्धन झोपलेलं. तुम्हाला यायचे आधीची क्लिप बघली असेल, मी शॉर्ट्स करत होतो अशीच, म्हणजे असं कॅमेरा सरळ कॅमेरा वगैरेला कचकेन गाईस
काही नको टाकू बाबा, गप. अरे डोला लागला रे गाडी जरासा.
गाई डोळे लागला कुठे डोळे मला डोळे कुठे लागलेला गाई डोळे लागला कुठं.
यार आहे ना तू काही
चला काय डायरेक्ट जाऊ घरी. आता वाजलं किती बघूया खरं, 6 म्हणजे 7 वाजताची आरती तरी भेटेल नक्कीच काय. बघू आता इकडनं कलंबोलच्या यायचं असलं तर बघायला लागेल. दिखा ते काय काय कसला
अजून या घ्यायचे ना, सामान घ्यायचे ना. मावशीचं कोणाला त्या.
हा काही सामान घ्यायचं बघू. 7 वाजेपर्यंत गेलो तर ठीक, नाही तर नाही ठीक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया गाईज. वो चालतो आता आज पॅन्ट झाली गाईज. बघू आता पहनना पडेगा की नाही काही. चला आता पॅन्ट बिन घेऊन आहे का तर घरी की पॅन्ट बिन घेतली आवरे दिवसांची, मग चालू डायरेक्ट घरी आता गाईज. गाईज जस्ट फायनली जस्ट 7 वाजले आता आरती बिरती आरती झाली, आरती बिरती करू आणि गाईज मस्त पैकी आता जेवण घेतलं जरासा.
हो, तोच तोच त्यासोबत.
राधा
गाईज बरे आहेत ना?
मग
नंतर नंतर भाई जरा थांब जरा.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शनाचे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर करवर वंदना, सरसोंड मासा वटपाये सगना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्रांता ब्रह्मांडी माला, दिशे कंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य करा कोटी मोरेश्वरा बाल मी बाल कोटी, यजासरी हे मनाय माझे, त्या त्या सरी हे निरूप तुझे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. सगळे 12 वाजले ना, आता जस्ट मावशा लाडू बनायला घेतल्या मस्तपैकी. रोड कसं काय आता वर्धन इथं काय मोबाईल चार्जिंग लावतं आता. बस रातचे काही रातचे 12 वाजले ना भाई, चार्जिंग लावते.
भाई रातचे पैसे.
त्याला माहिती भाई रात आता मोबाईलच बघायचे, कारण की पत्त्यांचा जुगारी गेम होणार आहे मामांचे ते काय मामांचे मावशांचे.
कुठं कुठं?
मामांचे जायचं तिथं सुकापोटी मावशी पण जायचा विचार आहे काय, जायचं करतो का?
राधाष्टमी ना भाई.
हो.
मग
गाईज राधाष्टमी वर्धन बाईला सगळं माहीत, कसल्या अष्टमी असताना भाई तेव्हा दिवस मी का हा मग.
माहिती आहे जर म्हणे माहितीच असेल.
काय बाईने ते काही स्टोरी वेरे लावल्या राधा विताच्या.
मग भाई बघते.
निघायचं चला आता वाजल्या 12, आता पहिले तर काय आरती करून घेतो. पूर्ती जय देव जय उदर पीतांबर परवर बंदना, सरसोंड वक्रतुंड तिरेना, दास माता वटपा है सगणा, संकष्टी पावावे निर्मावी. हे काय चला मस्त फायनल जस्ट आता 12 वीराची आरती झाली. मी ब्लॉग एडिट करून ठेवलेलं होतं, थोडंसं एक क्लिप होतं आताचे आणि आरतीचं क्लिप होतं, तेच लावायचं होतं गाईज. आता तर बघू गाईज आता कसा आजचा ब्लॉग होता. आणि गाईज नक्कीच गाईज सपोर्ट करा या सिरियलला, कारण की थोडा थोडासा काय बोलतात हा चॅनल एकदम ग्रोथला चालले, पण जे आता जे मी ब्लॉग टाकतो ते थोडंसं एकदम असं डाऊन येतात, असं म्हणजे कमबॅक ते ब्लॉग कमबॅक ते नाही म्हणू शकत, म्हणजे डाऊन येतं जरासं, कारण की गणपतींच्या आधी ब्लॉग जे यायचं ते सगळं भारी भारी वॉचिंग टाईम, भारी भारी व्ह्यूज भेटायचं. पण आता काय झालं काय माहीत नाही, काय गणपतींच्या वॉचिंग टाईमच नाहीत आणि काय गणपतींच्या आधी यायचं, पण राहून ते काय चालेल काय थोडंसं काही कमी जास्त का पण चॅनल होतं, चॅनल म्हणजे ब्लॉग होतं ना, चालून घ्यायचं नवरा काही आवरे वर्ष काय आपण ब्लॉग 3 वर्ष आता म्हणजे 2 वर्ष झालं होतं, 2 वर्ष काही 1K complete करायचं काय आपल्याला. बघू आपलं टार्गेट आहे काय आता जस्ट 70 बाकी असतील सबस्क्रायबर फक्त 1000ला, म्हणजे नक्कीच गणपतीच्या नंतर दुर्गा बिर्गा गणपती बसतो तोपर्यंत होतीलच असं माझी आशा आहे. आणि काही चला आजचा ब्लॉग मी सेंड करतो. आहे बघा तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला तुमच्या ओळखीत लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल नंतर सबस्क्राईब फॉलो करा. झटा भेटू अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.